नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आज आपण एक नवीन चॅप्टर सुरू करत आहोत आणि तो म्हणजे महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल. महाराष्ट्राचे तीन प्राकृतिक विभाग पडतात. पहिला कोकण किनारपट्टी, दुसरा सह्याद्री पर्वत किंवा पश्चिम घाट, तिसरा महाराष्ट्राचे पठार किंवा दख्खनचे पठार. आणि आज आपण पाहणार आहोत कोकण किनारपट्टी. तर मॅपवर हिरव्या रंगात दर्शवलेली आहे कोकण किनारपट्टीचा विभाग आणि किनारपट्टीच्या पूर्वेला आहे सह्याद्री पर्वत. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण हे 6 पॉईंट्स पाहणार आहोत. पहिला निर्मिती, दुसरा विस्तार, लांबी, रुंदी व क्षेत्रफळ, तिसरा किनारपट्टीचा प्रकार, चौथा उत्तर कोकण, दक्षिण कोकण, पाचवा खलाटी आणि वलाटी, सहावा बेटे. तर चला आता आपण पहिला पॉईंट पाहू, निर्मिती. महाराष्ट्राच्या पश्चिमेस व अरबी समुद्रास लागून असलेल्या सह्याद्री पर्वताचा प्रस्तरभंग होऊन कोकण किनारपट्टीची निर्मिती झालेली आहे. तर चला आपण समजून घेऊ प्रस्तरभंग म्हणजे काय. प्रस्तरभंगसुद्धा बऱ्याच प्रकारचे असतात, पण कोकण किनारपट्टी कशा प्रस्तरभंगाने निर्माण झाली आहे त्याचे एक्झाम्पल आपण पाहू. जर अशा फ्लॅट जमिनीचे प्रस्तरभंग झाले तर अधोगामी शक्तीमुळे एक बाजू खचली जाते. तसेच आपण पाहू सह्याद्रीचे प्रस्तरभंग कसे झाले असतील. तर अधोगामी शक्तीमुळे सह्याद्री लगतचा भाग खाली खचला, सह्याद्री पर्वताची एक बाजू तीव्र उताराची बनली आणि समुद्राचे पाणी आत शिरले. अशा प्रकारे झाली आपल्या कोकण किनारपट्टीची निर्मिती. त्यापुढे दुसरा पॉईंट, विस्तार, लांबी, रुंदी व क्षेत्रफळ. कोकण किनारपट्टी समजून घेण्यासाठी आपण इतर जिल्ह्यांना बाजू करू व कोकणातील जिल्ह्यांवर फोकस करू. विस्तार: उत्तरेस पालघर जिल्ह्यातील बोर्डी तळासरी खाडीपासून म्हणजेच दमणगंगा नदी खोरे ते दक्षिणेस सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तेरेखोल नदीपर्यंत आपल्या कोकणाचा विस्तार आहे. हे पहा मॅपमध्ये ही दमणगंगा नदी आणि रेड कलरमध्ये हायलाईट केलेले दमणगंगा नदीचे खोरे आणि दक्षिणेस ही तेरेखोल नदीची खाडी, त्यापर्यंत आहे कोकणचा आपला विस्तार. त्यानंतर कोकणची लांबी काही रेफरन्स बुकमध्ये ही 530 किलोमीटर दिली आहे, तर काही रेफरन्समध्ये ही 560 किलोमीटर दिली आहे. परंतु कोकणाला समुद्र किनारपट्टीची लांबी जी आहे ती 720 किलोमीटरच आहे. तुम्हाला प्रश्न पडत असेल की कोकणाची लांबी 530 किलोमीटर तर समुद्र किनारपट्टीची लांबी 720 किलोमीटर कशी? तर समुद्र किनारपट्टीची लांबी आपण जमिनीसारखी सरळ रेषेत मोजत नाही, कारण की आपला जो समुद्र किनारपट्टी आहे ती दंतूर प्रकारची आहे, ती सरळ नाही आहे. दंतूर किनारपट्टी काय असते हे आपण पुढच्या पॉईंटमध्ये पाहू. त्यानंतर रुंदी. कोकणाची रुंदी ही उल्हास नदीच्या खोऱ्यात सर्वात जास्त आहे, म्हणजे 100 किलोमीटरपर्यंत आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळजवळ सर्वात कमी 40 किलोमीटर एवढी आहे. रुंदी ही उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना कमी कमी होत जाते.
क्षेत्रफळ. कोकणाचे क्षेत्रफळ 30,728 चौरस किलोमीटर एवढे आहे. याचबरोबर आता आपला दुसरा पॉईंट बघून झालेला आहे. तर आता आपण तिसऱ्या पॉईंटकडे वळू. तिसरा पॉईंट आहे किनारपट्टीचा प्रकार. तर आपली किनारपट्टी ही दंतूर आणि रिया प्रकारची आहे. प्रथम आपण पाहू दंतूर किनारपट्टी म्हणजे काय. तर कोकण किनारपट्टीची रचना एका सरळ रेषेत नसून ती ठिकठिकाणी वक्राकार आहे. हे बघा, गुगल मॅप्सवरून घेतलेल्या इमेजमध्ये बघा कशी किनारपट्टी ही वक्राकार आहे. त्यानंतर रिया किनारपट्टी. कोकण किनारपट्टीवर अनेक पश्चिम वाहिन्यांनी निर्माण केलेल्या खाड्यामुळे तिची सलगता ही खंडित झालेली आहे व अशा रचनेला रिया किनारपट्टी असे म्हणतात. बाजूला तुम्ही ठाणे क्रीकचा फोटो पहा एक्झाम्पलसाठी, कशा अनेक खाड्या समुद्राला येऊन मिळतात आणि या किनारपट्टीची सलगताला खंडित करतात. तिसरा पॉईंट झाला. चौथा पॉईंट आहे उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण. तर कुंडलिका नदी खोरेमुळे कोकण किनारपट्टी दोन भागात विभागली गेली आहे. उत्तर कोकणमध्ये येतात पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि रायगड हे जिल्हे आणि दक्षिण कोकणमध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे दोन जिल्हे आहेत. तर उत्तर कोकणाची रुंदी ही जास्त आहे व दक्षिण कोकणाची रुंदी कमी आहे. तसेच उत्तर कोकणामध्ये आपण सपाट मैदानी प्रदेश जास्त पाहू व दक्षिण कोकणामध्ये आपण डोंगराळ भाग जास्त पाहू. चौथ्यानंतर पाचवा पॉईंट आहे खलाटी आणि वलाटी. एक्झाम्पलसाठी बनवलेल्या या ॲनिमेशनमधून समजून घेऊया खलाटी आणि वलाटी. तर अरबी समुद्राला लागून असलेला भाग आहे खलाटी. समुद्र सपाटीपासून खलाटीची उंची ही 5 ते 15 मीटर आहे आणि खलाटीचा उतार हा एकदम सौम्य उतार असतो. खलाटीच्या पूर्वेला सह्याद्रीला लागून असलेला भाग आहे वलाटी. वलाटीची सरासरी उंची ही 200 ते 300 मीटर असते आणि वलाटीचा उतार हा एकदम तीव्र उतार असतो. ही खलाटीची काही प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. त्याच्यामध्ये पहिला आहे खाड्या, दुसरा आहे चौपाटी, तिसरा आहे वाळूचे दांडे जे समुद्र किनाऱ्याजवळ निर्माण होतात, चौथा आहे खाजणे. हा जो वाळूच्या दांड्यांचा मधला भाग आहे त्याला खाजणे असे म्हणतात. त्यानंतर वलाटीची वैशिष्ट्ये म्हणजे वलाटीचा जो तीव्र उतार आहे त्याच्यामुळे तिथे वेगाने वाहणाऱ्या नद्या असतात आणि डोंगराळ भाग. पाचव्या पॉईंटनंतर सहावा आहे बेटे. तर ही काही प्रमुख बेटे आहेत. पहिला आहे घारापुरी, साष्टी, कासा, मड, मुंबई, कुर्टे, खांदेरी आणि जंजिरा. इथेच आपला कोकण किनारपट्टी हा भाग संपलेला आहे. तर पुढच्या लेक्चरमध्ये आपण सह्याद्री पर्वत किंवा पश्चिम घाट हा भाग पाहणार आहोत व त्याच्या पुढच्या लेक्चरमध्ये आपण घेऊ महाराष्ट्राचे पठार किंवा दख्खनचे पठार. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.